महारामांगाची तर तुम्ही हेच धंदे करणार आहात. तू 50 मुलांसोबत तरी झोपली असशील. तुम्ही तुम्ही रांड आहात का तुम्ही?
जर उद्या चोरीची कंप्लेंट केली तर तुम्ही मर्डरचा गुन्हा तर दाखल नाही करणार आहात ना? हा तर कॉमन सेन्स सीबी लेवलच्या लोकांमध्ये असतो ना.
बरोबर आहे. आम्ही आपल्याला रायटिंगमध्ये
प्रथमदर्शनी घडलेली घटना, घटनाक्रम हे वस्तुस्थितीवर आधारित नसून प्रथमदर्शनी यामध्ये तथ्य दिसून येत नसल्यामुळे भारतीय न्यायसंहिता
महाराष्ट्रात वर्दीतल्या गुंडांचं राज्य आले की काय अशी शंका निर्माण होत आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये सहजासहजी अर्ज दाखल करून घेतला जात नाही, FIR दाखल केला जात नाही. देवेंद्र फडणवीसांनी काय महाराष्ट्रातल्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना अलिखित आदेश दिलेत की कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल करून घ्यायचा नाही आणि त्यातल्या त्यात मागासवर्गीयांवर तर मुळीच नाही. आज कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये मागासवर्गीयांवरती अन्याय अत्याचार झाला तर तिथं आंदोलनच करावं लागतं. ही परिस्थिती महाराष्ट्राची आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे एकीकडे मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपींना न्याय मिळाला म्हणून आनंदोत्सव साजरा करतात, त्यांचं समर्थन करतात आणि दुसरीकडे परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला न्याय मिळाला तर सुप्रीम कोर्टामध्ये जातो. म्हणजे ही मुख्यमंत्र्याची दोघली भूमिका. पक्षपातीपणा जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये गुंडाराज आलेला आहे. फडणवीसांनी पोलिसांना पूर्णपणे गुंडाराज आणण्याची मुभा दिली का काय अशी शंका लोकांमध्ये निर्माण झालेली आहे.
शॉर्ट बिड्या बदलावा आणि कपडे
ही मुलगी पहा, 2 दिवसापासून पोलिसांना न्याय मागते.
आणि डायरेक्ट बेडरूम मध्ये घुसल्या. जेव्हा हे कपडे बदलत होते तेव्हा हे म्हटले, तुम्ही बेडरूम मध्ये कसं घुसले? म्हणजे आम्ही महिला असतो, बदल आमच्या समोर, असं म्हणून त्यांना गाडीत टाकलं. गाडीत टाकल्यावर कोथरूड पोलीस स्टेशनला ह्या तिघांना नेलंय. मारायला सुरुवात केली हिला. तिने 5 मिनिटात सांगितलं की सर, वन स्टॉप सखी सेंटरला तिची ती होती असं मला श्वेताने सांगितलंय. तुम्ही एका श्वेताला मला कॉल करू द्या, ते तुम्ही वन स्टॉप सखी सेंटरला कॉल करा, गव्हर्नमेंटच आहे. त्यांनी 5 मिनिटात तिने पुढच्या सांगितलंय सर 3 3:15ला, तरी त्यांनी हिचं ऐकलं नाही. तिला मारायला सुरुवात केली आणि नाव विचारायला सुरुवात केली. नाव विचारल्यानंतर तू कुठल्या जातीची आहेस, मग तुझी जात कुठली आहे, मग तू महार हिंदू, तिने हिंदू महार आहेस का, मग मग ते महाराचे लोक असेच असतात, महार मांगाचे लोक असेच असतात तुमच्या, म्हणजे म्हणून तुम्ही असं वागता वगैरे वगैरे असं बोलायला सुरुवात केली. त्यांचे मोबाईल घेतले. त्यांचे मोबाईल घेतल्यानंतर तुमचा चौकशीचा भाग होता की नाही? तुम्ही काय करू शकत होते? तुमच्या माहितीची गोष्ट काढू शकत होते. तसं न करता तिच्या मोबाईलचे पर्सनल चॅट त्या सगळे पोलीस, जे औरंगाबादहून पोलीस ऑफिसर आलेले होते, अमोल कामठे, तिथल्या ज्या कॉन्स्टेबल होत्या संजीवनी शिंदे, इथले जे पोलीस ऑफिसर धनंजय सानप तिथलेच, तिथल्या ज्या मॅडम होत्या, काय त्यांचं नाव आहे, प्रेमा पाटील मॅडम, आणि त्यांची कुठेतरी मैत्रीण येऊन बसली होती, पोलीस पण नाही.
पोलीस पण नाही.
ती सगळे सगळे तिथे बसले, त्याच्या चॅटिंग, हिच्या चॅटिंग त्यांनी सगळ्यांसमोर वाचलं, इथं व्हॉइस नोट वाचले, हिचे फोटो बघितले आणि तिला असं मोबाईल दाखवून म्हटलंय, सर तुमचा मोबाईल कोणा असं मोबाईल दाखवून म्हटलं, हे कुणाशी तुमचं नातं आहे सांग, कोण तुझा बॉयफ्रेंड आहे याच्यातला सांग, तू तर लई मुलांसोबत फिरतेस, मग बरोबरच आहे, तुम्ही महारा मांगाचे तर तुम्ही हेच धंदे करणार आहात. हा काय मुद्दा होता ह्या सगळ्यातला? आणि मुलांचे फोटो, त्यांचे फोटो बघून तुम्ही अशी ऐश करता, तू असं राहतेस, तुला बाप, तुझं वडील आहेत का, बाप नाही म्हणून तू अशी करतेस, तुम्ही बॅचलर मुली अशाच धंदे करता इथे पुण्यात येऊन, तुम्ही इतके मुलांचे फोटो आहेत तर मग तू 50 मुलांसोबत तरी झोपली असशील. तुम्ही रंड आहात का? तुम्ही धंदा करता का? तुम्ही रंडीवाली करता का इथे? आणि
इतकं प्लीज झालं म्हणून आता
यांना सांगतो की थोडा पुढे.
तर आणि हे स्टेटमेंट महत्वाचे सर, कळू द्या ना यांना, म्हणजे हे शेवटचं सांगणार मी तसं
हे ह्या जगले, तुम्हाला ऐकवत नाहीये, हे सगळे जगलेत ते.
आणि
सांगितलं, हे
या मुलीला ऍडमिट करायला लावलं साहेब, इथूनच अँब्युलन्स घेऊन गेले, आता बरी झाली.
मग हे सगळं असं सततचं बोलणं सुरू होतं. तिला त्यांनी यांना तरी बसायला खुर्ची, तिला तर म्हटलं तुझी लायकी नाही बसायची, तू उभीच राहशील पूर्ण वेळ. आणि तिचा दोष काय होता, तिने फक्त आयडेंटिटी कार्ड मागितलं होतं, त्यांनी इगोर घेतलं होतं, रूम मध्ये बसलं, तू अशी ती उत्तर देत होती ना, तुम्ही आम्हाला मारू शकत नाही, तुम्ही असं कसं करता, असं उत्तर तिने दिले. तर त्या प्रेमा पाटील मॅडमचा राग आला, त्या सगळ्यांनाच तिला राग आला. ते म्हटले की तुझा असा ॲटिट्यूड आहे ना, तर ह्या ॲटिट्यूडमध्ये एखाद्या दिवस तुझा खून होऊन जाईल, तुला मर्डर करेल, करतील करेल कोणतरी या शहरात, आणि तू जगू शकणार नाही. हे पोलीस बोलतायत तिथे. तुझं कॅरेक्टर इतकं लूज आहे म्हटलंय की कॅरेक्टर सर्टिफिकेट लागेल तुला कधी भविष्यात पोलिसांकडनं, तर कुठलाच पोलीस कर्मचारी तुला कॅरेक्टर सर्टिफिकेट देणार नाही.
साहेबांना एकदा विचारू द्या की आपण 3 तासापासून जे केलंय ते त्यांच्या डोक्यात शिरले की नाही. साहेब, आमची मागणी काय होती तुम्ही एकदा तुमच्या तोंडाने सांगा.
बरोबर आहे, तुमची मागणी आहे की गुन्हा दाखल करा.
एक मिनिट मी बोलतो, एक मिनिट मी बोलतो. कुठला गुन्हा, नाव घ्या.
तुमची मागणी आहे अॅट्रॉसिटीज गुन्हा आणि इतर कलमाचा दाखल बरोबर आहे.
तुमच्या पत्रामध्ये अॅट्रॉसिटीचा उल्लेख आहे की नाही?
आमचे पत्रामध्ये आम्हाला जे लीगल कन्सल्टन्सी झाले त्याप्रमाणे आम्ही आपल्याला दिलेले आहे.
अहो ऐका ना साहेब, मी जर उद्या चोरीची कंप्लेंट केली तर तुम्ही मर्डरचा गुन्हा तर दाखल नाही करणार आहात ना? हा तर कॉमन सेन्स सीपी लेवलच्या लोकांमध्ये असतो ना.
बरोबर आहे. आम्ही आपल्याला रायटिंग मध्ये दिले आहे, ठीक आहे.
हे रायटिंग मध्ये नकोय आम्हाला.
ठीक आहे, आम्ही चर्चा करू.
घ्या ना, कंप्लेंट करायला घ्या. तुमच्या उत्तरामध्ये आमचा प्रश्न नव्हता.
चर्चा करू द्या त्यानंतर.
अहो तुम्ही
रात्र लावा.
रोहित दादा इथे बसलेले आहेत, अंजलीताई इथे बसलेले आहेत, सुजात दादा इथे बसलेले आहेत. कुणालाच काहीच काहीच निरोप देत नाही. नेमकं एवढं मोठं प्रकरण काय? एक साधी ॲट्रॉसिटीची FIR दाखल करून घ्यायला लीगल सगळे ओपिनियन्स इतकी सगळी लोक देत असताना, एवढे सगळे हायकोर्ट सुप्रीम कोर्टचे जजमेंट्स ऑर्डर्स असताना, ॲट्रॉसिटीचा कायदा स्पेसिफिक त्या सेक्शन बद्दल बोलत असताना एक साधी FIR, तीन त्या पीडित मुली 1 तारखेला रात्री 11 वाजेपासून फिरत असताना 48 तास, त्या घटनेला आता 72 तास जवळजवळ उलटून जातात, का दाखल होत नाहीये? याच्या मागे नेमकं कोणाचा हात, याच्या मागे नेमकं काय चाललंय? आम्ही काहीच मागत नाहीये. आम्ही नाही म्हणत आहे त्यांना शिक्षा करा, आम्ही नाही म्हणत आहे त्यांना नोकरीवरनं काढा. आम्ही म्हणतोय आमची FIR दाखल करा, जो आमच्या संविधानाने आम्हाला दिलेला प्रायमरी अधिकार आहे, आमचा संविधानिक अधिकार आम्ही मागतोय.
3 दिवस झाले, अजून कुठलीही पोलीस कंप्लेंट घेतली जात नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की भारताच्या संविधानामध्ये सर्वात पहिले नमूद केले की अट्रॉसिटीची केस तिकडच्या तिकडे दाखल केली पाहिजे. त्याच्यावर पोलीस आम्हाला हे म्हणतात की पहिले चौकशी करू मग FIR. ती घटनाक्रम चुकीची होते, पहिले FIR करायला लागते, मग त्याच्यावरती कारवाई व्हायला लागते. आणि त्याच्यावर महत्त्वाचं म्हणजे औरंगाबादचे पोलीस येऊन, महाराष्ट्रामधले पोलीस येऊन पुण्यामध्ये येऊन कारवाई करतात. पुण्याच्या CPला काही माहिती नसते, ऑफिशियल कुठलं पत्रव्यवहार नसतो. आणि ते जे अट्रॉसिटीचा प्रकार घडलाय, टॉर्चरचा प्रकार घडलाय आणि पोलिसांच्या ब्रुटॅलिटीज घेतल्या, त्याच्यावरती ह्या पोरी 3 दिवस लढत आहेत. आज दिवसभर सकाळी इथे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, इतर पक्षांचे कार्यकर्ते सकाळपासून थांबलेले, तरी कोणतीही FIR किंवा दखल घेतली जात नाही. आणि हा पोलिसांचा एक एक प्रकारचा दबावशाही आणि दुसऱ्या बाजूला पोलिसांची दबावशाही केलेली जी होती त्याला वाचवण्याचं काम इकडचं CP office करते, ही वस्तुस्थिती आहे.
CP ऑफिसच्या बाबतीत बोलायचं झालं तर 13 ते 14 तास या मुली व सर्व इथं सामाजिक कार्यकर्ते आम्ही सर्वजण इथं बसून आहोत, तरी सुद्धा इथं दखल घेतली जात नाही. दुर्दैव असं की इथं एक लोकप्रतिनिधी, बरेच सामाजिक कार्यकर्ते, काही प्रमुख ज्या संघटना आहेत, पक्ष आहेत, त्याचे प्रमुख पदाधिकारी इथं असताना सुद्धा जर दखल घेतली जात नसेल तर या मुलींना उद्या जर कुठलंही राजकीय सामाजिक पाठबळ नसेल तर यांची कुणी दखल घेतली असती का? मग गरिबांची आज अशी परिस्थिती असेल, गरिबांना जी दखल घेतली जात नसेल, जो त्यांचा जो अधिकार आहे तो अधिकार त्यांना वापरता येत नसेल, तर मग या राज्यामध्ये हे गरिबाचं राज्य आहे का फक्त ठराविक सत्ताधाऱ्यांचं राज्य आहे, असा प्रश्न तिथं निर्माण होतो. आता आम्ही काही जास्त वेळ देऊ शकणार नाही. आम्ही सर्वजण, त्यांनी सांगितलं, आम्ही इथं जर तुम्ही बघितलं सगळे शांततेत बसलेत. CP, additional CP यांची वाट बघत आहोत. आम्हाला त्यांनी सांगितलं, इथं सर्व वकील आहेत, इथं ताई वकील आहेत, इतरही सांगण्यात आलं होतं की एका आता 1 ते 1.5 तास झाले, म्हणजे एकतर हे 13 तास वेगळे या मुली इथं CP ऑफिसला बसल्यात, पण आम्हाला शब्द देऊन 1.5 तास झाले तरी अजून ते बाहेर निघेनात. आम्ही जेव्हा फोन करतोय, मेसेज पाठवतोय, आम्हाला एवढंच सांगितलं 5 मिनिटात सही होईल. या CPवर, या पोलीस प्रशासनावर सत्तेतल्या काही लोकांचा प्रेशर आहे का? कुणी मुद्दामून तिथं सांगितलं जातंय अजिबात यांचं ऐकू नका, या मुलींचा फक्त त्यांचा अधिकार आहे, तो अधिकार तिथं देण्यात यावा, एवढंच आमच्या सगळ्यांचं तिथं मत आहे.
आपलं मगाशी म्हटलं होतं की रायटिंगमध्ये द्या, जॉईंट CP साहेबांना आपण बोलले होते की रायटिंगमध्ये द्या, तर रायटिंगमध्ये देण्याबद्दल ते हे करत आहेत. रायटिंगमध्येच देणार, तुम्हाला जे काय द्यायचं रायटिंगमध्ये देणार.
म्हणजे FIR नाही घेणार ते?
डिस्कशन करून एक मला रायटिंग मध्ये देणार.
दोन गोष्टी. एक तर FIR होईल किंवा FIR होत नसेल तर आम्ही फक्त एक तासापर्यंतची वेळ द्या.
ते writing मध्ये
एक तास, 11:30 वाजलेत ऑलमोस्ट.
सर, हे सगळ्या महिला आहेत सर. की यामध्ये प्रथमदृष्ट्या जे आहे ते गुन्हा होत नाही आणि आपला मागणी केल्याप्रमाणे आम्ही आपल्याला लेखी स्वरूपात हे देत आहे.
काय
आपणच वाचून दाखवा.
वरील विषयान्वये असं नमूद करण्यात येत आहे की दिनांक हे म्हणजे कुमारीचे नाव मी याचं सांगत नाही. आपला दिनांक 2/8/25 रोजी दिलेल्या अर्जाच्या अनुषंगाने वरील विषयान्वये असे नमूद करण्यात येत आहे की दिनांक 1/8/2025 रोजी छत्रपती संभाजीनगरचे पोलीस पथक यांनी सातारा पोस्ट मिसिंग क्रमांक 70/2025 मध्ये कोथरूड पोलीस स्टेशनकडे पोलीस मदतीची मागणी केली असल्याने दामिनी पथकाचे दोन अंमलदार यांना मदतीसाठी देण्यात आले होते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर पोलीस व कोथरूड पोलीस स्टेशन येथील अंमलदार यांनी आपल्याकडे कोथरूड पोलीस स्टेशनला चौकशी करण्यात आलेली आहे. सदर दिनांक 1/8/2025 रोजी या प्रकरणात झालेल्या चौकशी दरम्यान घडलेल्या घटनेविषयी आपण तक्रारी अर्ज दाखल केला आहे. या तक्रारीचे अवलोकन केले असता प्रथम दर्शनी घडलेली घटना घटनाक्रम हे वस्तुस्थितीवर आधारित नसून प्रथम दर्शनी यामध्ये तथ्य दिसून येत नसल्यामुळे भारतीय न्याय संहिता
पोलिसांचा अधिकार असो, पोलिसांचा अधिकार असो.
थांबा थांबा.
पूर्ण वाचू द्या.
व इतर कायदा अंतर्गत दखलपात्र गुन्हा होत नसल्याचे दिसून येत आहे. तसेच सदर एलिज घटना हे पब्लिक व्ह्यूमध्ये झालेली नसल्याने व सदर तक्रारी अर्जामध्ये नमूद घटनाक्रम विषयी पुष्टीदायक तथ्य किंवा मुद्दे आपण समोर आणले नसल्यामुळे या परिस्थितीत दखलपात्र गुन्हे दाखल करणे संयुक्तिक होणार नाही. तसेच या प्रकरणात आपल्याकडे कोणत्याही प्रकारचे मुद्दे समोर आल्यास आपण तात्काळ पोलीस स्टेशन सादर करावे, जेणेकरून पुढील कायदेशीर कारवाई करता येईल.
Very good.
आपण म्हटलं होतं लेखी द्या, ॲट्रॉसिटी दाखल करून घेत नाही. लिहा, ॲट्रॉसिटी दाखल करून घेत नाही. हे इथेच फॉल्ट आहे.